महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन ठाणे जिल्ह्याची भव्य सभा मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. यावेळी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यासोबतच संपूर्ण ठाणे जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी निवड सभा देखील पार पडली. यावेळी जिल्हाध्यक्षपदी श्याम भोईर तर सचिवपदी दुर्वन पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. यावेळी या सभेला अनेक दिग्गज ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यासोबतच कार्यकारिणीमध्ये निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
चिंता होती आणि मी त्यासाठी मी सुद्धा व्यासपीठावरून चर्चा केली. मग आता श्यामभाऊचं अभिनंदन केलं की श्याम, तू दिलेलं नाव मी तर खूप आधीपासून ओळखतो, कारण श्याम भोईरच्या आधीपासून मी ओळखतो, पण निश्चित यशस्वी होईल. दुर्वन पाटील यांनी त्या अपेक्षा व्यक्त केल्या राज्य कार्यकारिणीकडून, किंवा त्यांनी जे एक स्वतःहून मत मांडलं खरंच, परंतु ठाणे जिल्ह्याला दत्ता भोईर या नावाला राज्य कार्यकारिणीत अतिशय सन्मानाचं पद आहे, सन्मानाने त्यांना वागणूक दिल्या जाते. राज्याच्या उपाध्यक्ष कार्याध्यक्षाच्या नंतर पाजी साहेबाच्या नंतर दिलीपभाऊ डिके आणि दत्ताभाऊ भोईर. महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा असला तर त्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी त्या दृष्टीने अतिशय सन्मानाची वागणूक दिली जाते. निश्चितच त्या कल्याणच्या सभेमध्ये त्यांनी मत मांडला, ते आपण राज्य कार्यकारिणी त्यावेळेस स्वीकारला आणि ते त्याला न्याय देतात. दत्ताभाऊ स्वतःची प्रकृती चांगली नसताना सुद्धा हिंगोलीच्या सभेमध्ये विकासभाऊ सोबत आले, वेगवेगळ्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतात, नागपूरच्या बैठकीला येतात. त्यामुळे आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून चांगला आहे. आणि मी बघितलं जेव्हा हिशोब पाहिला तेव्हा आपण म्हटलं की आपण निश्चित ठाणे जिल्हा पुढच्या वर्षी 2026 मध्ये 34 जिल्ह्यामध्ये क्रमांक 1 राहील या नवीन टीमच्या माध्यमातून, याचा मला गाढ विश्वास आहे. आपण सर्वांनी त्या दृष्टीने काम करावं. नवीन निवडून आलेल्या सर्व नवीन जे आपली कार्यकारिणी घोषित झाली त्यात काही लोक नवीन आले. प्रकाश जाधव तर जुना कार्यकर्ता आहे, अतिशय चांगला, एक नवीन जाधव आले, त्या आपलं काय नाव, विकास पाटील. एक नवीन टीम आली. फक्त एक उणीव झाली, महिला पदाधिकारी निवडल्या नाही गेली, कारण महिलांची निवड अत्यंत गरज आहे आपल्याला जिल्हा कार्यकारिणीमध्ये असली पाहिजे, याची काळजी करावी. विषय आहे ग्रामपंचायत कर्मचारी आणि त्यांचे प्रश्न. दोघांनी मांडलं की आपल्या पेन्शनचा काहीतरी झाला पाहिजे. तेव्हा आपल्याला लक्षात येते की आता दत्ताभाऊ रिटायर झाले, काहीतरी मिळाले काय 50,000च्या वर मिळाले नाही, ग्रॅज्युटी कमीत कमी 3-4 लाख रुपये मिळायला पाहिजे होती. कुठेतरी नामधारी पेन्शन, अंशदायी पेन्शन, जशी आता DCPS NPS वाल्यांना, मला स्वतःला 2516 रुपये माझ्या खात्यामध्ये 1 तारखेला किंवा 2 तारखेला सकाळी जमा होतात, ते पण माझेच पैसे.
काहीतरी 6,70,000 रुपये जमा झाले. त्याच्या अगेन्स्टमध्ये 2516 रुपये माझ्या याच्यात येतात. आता 2516 रुपये मोबाईलचा खर्च होतो की पेट्रोलचा खर्च होतो हा बघण्याचा विषय आहे. त्यामुळे हा पेन्शनच्या विषयाचा त्यावेळेसही केला, आपण केलं. आकृतीबंध सुधारणाचे तीन मागण्या आपल्या अजेंड्यावर होत्या. तिन्ही मागण्या एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य करून अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. त्यातल्या ॲरियर्सची मागणी मंजूर झाली. ते देत असताना ग्रामविकास खात्याने कमीत कमी एक वर्षाचा कालावधी लावला. मागच्या दिवाळीत मिळवायची मागणी त्याच्या आधीच्या म्हणजे 2023च्या दिवाळीत मिळणारे पैसे 24च्या दिवाळीत मिळाले आणि आता उद्या आपली 25ची दिवाळी आलेली आहे. अजूनही पुणे जिल्ह्यामध्ये ॲरियर्सचा एकही रुपया ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला मिळालेला नाही. तर या सगळ्या विषयाचा खरं म्हणजे आपण अभ्यास केला पाहिजे. मग दुसरी मागणी आपली आकृतीबंधाची होती आणि तिसरी मागणी आपली आहे वेतन श्रेणीची, पेन्शन आणि वेतन श्रेणी जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे. या दोन विषयाचं ज्यावेळेस बच्चूभाऊची अन्नत्याग आंदोलन झालं, त्या अन्नत्याग आंदोलनानंतर मान्य ग्रामविकास महसूल मंत्री जे क्रमांक 2चे मंत्री मुख्यमंत्र्यानंतर वित्तमंत्र्यानंतर बावनकुळे साहेब यांनी बैठक घेतली. त्याचा इतिवृत्त आपल्याकडे आला आणि पहिली मागणीची कॅबिनेट नोट वसुलीची अट शिथिल करण्याची, जे आपल्या 40,000 कर्मचाऱ्याचा संबंध आहे ती शिथिल करण्याची महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाकडे जाणारी नोट महाराष्ट्राच्या मुख्य सचिवाची सही होऊन राज्यमंत्र्याकडे 2 महिने आणि आता मंत्र्याकडे जवळपास एक महिन्याच्या म्हणजे 19/9 आलेली, 19/10 उद्या एक महिना झाला मंत्री महोदयाकडे विचाराधीन आहे.
आज राज्य कार्यकारिणी यांच्या आदेशानुसार ग्रामपंचायत कर्मचारी युनियन महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय दत्तात्रय भोईर या भाऊंच्या मार्गदर्शनाने आज पंचायत समिती भिवंडी या सभागृहामध्ये कार्यकारिणी सभा संपन्न झाली. त्यामध्ये राज्य कार्यकारिणीचे राज्य सरचिटणीस सन्माननीय गिरीश दाभाडकर साहेब, राज्याचे कोषाध्यक्ष विकास भोईर साहेब हे उपस्थित राहून आम्हा ठाणे जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच ठाणे जिल्हा कार्यकारिणीची संघटनेची बांधणी देखील त्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. त्यामध्ये आमच्या ठाणे जिल्हा कार्यकारिणीचे सन्माननीय अध्यक्षपदी श्याम बाळाराम भोईर, ग्रामपंचायत वल यांची आमच्या पाचही तालुक्यातून एकमताने त्यांची निवड करण्यात आली.
खरोखरच त्यांचं नेतृत्व जे भिवंडी तालुका अध्यक्ष असताना त्यांनी तलागातील कर्मचाऱ्यांच्या अडचणी, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमीच कटिबद्ध राहिले आणि राज्य कार्यकारिणीने त्यांना जिथे हाक दिली तिथे राज्य कार्यकारिणी बरोबर देखील त्यांनी काम करत होते आणि त्यांची कार्याची दखल घेऊन आज त्यांना सन्मानाचा पद हा ठाणे जिल्हा कार्यकारिणीचा अध्यक्षपद त्यांना मिळालेलं आहे. तसेच माझ्या या पाची तालुक्यातून मुरबाड असेल, शहापूर असेल, अंबरनाथ असेल, कल्याण असेल, आमची भिवंडी असेल, बरेच वर्षापासून जिल्ह्याचा सचिवपद प्रत्येकजण घेत होते, परंतु खरोखरच या संघटनेमध्ये सचिवाचं पद महत्त्वाचं असतं आणि आमच्या या पाची तालुक्यातील कर्मचाऱ्यांनी त्याची दखल घेऊन आज माझं नाव सचिवपदी त्यांनी जाहीर केलं आणि खरोखरच आज सन्माननीय अध्यक्ष श्याम भोईर व सचिव म्हणून मी दुर्वन पाटील या ठाणे जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या जे अडीअडचणी, जे प्रश्न असतील, तसेच माझ्या मनामध्ये या कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच एक प्रश्न उपस्थित राहतो, तो म्हणजे आमच्या तलागालातला कर्मचारी हा खरोखरच शासनाच्या प्रत्येक योजनेचं काम देखील करत असते, तसेच गावाचं सफाई असेल, दिवाबत्ती असेल, वसुलीचं काम असेल, त्यानंतर गावातील विकास कामं असतील, या सर्व कामांवर हा माझा कर्मचारी काम करत असतो आणि आमच्या सरपंचांनी दिलेल्या आदेशाचं पालन करत असतो. पण कुठेतरी ह्या कर्मचाऱ्या वेतन श्रेणीपासून तो वंचित असतो. तसेच कर्मचाऱ्याची जर 58 वर्षे होऊन तो सेवानिवृत्ती होते तर कुठेही त्यांना पेन्शन मिळत नाही किंवा त्यांना डेव्हिडंड मिळत नाही. या गोष्टीकडे मी आज राज्यकारिणीचे सन्माननीय सरचिटणीस गिरीश भाऊंना सांगितलं की प्रमुखतः पेन्शन योजनेचा प्रश्न आहे तो कुठेतरी कर्मचाऱ्यांचा मार्गी लागला पाहिजे आणि आमच्या अध्यक्ष साहेबांची आणि माझी तुम्हाला जिथे जिथे आमची गरज असेल, ज्या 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 ठिकाणी आम्हाला जिल्हा परिषद असो, मंत्रालय असो, जसं तुम्ही सांगाल तसं पत्रव्यवहार करून आमच्या कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणींसाठी मी पाची तालुक्यातील कर्मचाऱ्यांचे मेळावे असतील, कुठे मोर्चा काढायचा असेल, शासनाला एक वाचा फोडण्यासाठी किंवा आमच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तर आम्ही दोघे नक्कीच आम्ही प्रयत्न करू. पुन्हा माझ्या पाची तालुक्यातून आम्हाला जी जबाबदारी दिली ते आम्ही नक्कीच यशस्वी पार पाडू, ही आजच्या दिवशी मी गवाही देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन NGP 4511 या बॅनरखाली आज ठाणे जिल्ह्याच्या पाची तालुक्यातील भिवंडी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये सभा आयोजित करण्यात आली. त्या सभेला महाराष्ट्रातून यवतमाळमधून आमच्या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारीचे सरचिटणीस तथा संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गिरीभाऊ दाभाडकर हे उपस्थित होते. त्याच्यानंतर राज्याचे कोषाध्यक्ष विकास भोईर हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे माझ्या निमंत्रणाला मान देऊन पालघर जिल्ह्यातून तलाश्रीचे अध्यक्ष रुठी वरसा हे सुद्धा इथे उपस्थित होते. मला एवढंच त्यांना सांगू शकतो का मी आज महाराष्ट्र राज्यावर उपाध्यक्ष म्हणून काम करतो. या युनियनचे अध्यक्ष बच्चू भाऊ कडू आहेत आणि बच्चू भाऊ कडूच्या अध्यक्षपदी जिथून जे आम्ही त्यांना सांगितले त्याप्रमाणे बऱ्याचशा महाराष्ट्रातून कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर ते मात करतायत आणि बरेच प्रश्न काही ते सोडवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता जे काही उर्वरित आहेत, पेन्शनची बाब आहे, काही किमान वेतन आहे, यासाठी ते कटिबद्ध राहणार आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर सतत राहणार. मला ह्यांना एकच शुभेच्छा देऊ शकतो का जसं आम्ही आज राज्यावर पोचलो, राज्यावर आम्ही काम करतो, आम्हाला अभिमान आहे. आम्ही भिवंडी तालुक्यामधून आम्ही आज 34 जिल्ह्यात 36 जिल्ह्यामध्ये आम्ही काम बघतो, 36 जिल्ह्यामध्ये आमची ओळख आहे. मला ही अपेक्षित आहे का दुर्वन भाऊ आज सरचिटणीस आहे, हुशार आणि तडफदार आहेत. यांच्यासारखा मला भिवंडीमध्ये जो वक्तृत्व आहे हा मला माझ्यावर काम केलेला माणूस आहे. जिल्ह्यावर जेव्हा मी होतो त्यावेळेला सुद्धा माझ्यावर काम केले आहे, तालुक्यात असताना सुद्धा माझ्यावर काम केले आहे. आम्ही जव्हार, मोखाडा, विक्रम, डहाणू अशा ठिकाणी माझ्यावर दुर्वन भाऊ फिरलेले आहेत. त्याचप्रमाणे आता नियुक्ती झालेली आपले अध्यक्ष श्याम भाऊ हे सुद्धा माझ्यावर पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा तिकडे आलेले आहेत आणि राज्यामध्ये पण त्यांची बरीचशी छाप पडते. कारण आम्ही भिवंडी मंत्रालयाला लागलेलो आहोत. त्याच्यामुळे जर जे तिकडनं यवतमाळ, परभणी, नांदेड, नागपूरहून जे प्रश्न असतील किंवा काही पत्रव्यवहार करायचा असेल तर ते आम्हाला सांगतात. त्याच्यामुळे आम्ही श्यामभाऊ आम्ही निघून आम्ही तिकडे करतो, ते काय असेल ते राज्याचे पत्रव्यवहार करायचे असतील तर त्यांच्याबरोबर जातो. मला याने एवढे शुभेच्छा देईन का तुम्ही आज ठाणे जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावर आहे आणि जे पण कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर मात करायची असेल तर डोका शांत ठेवून आणि पहिले पहिले प्रश्न त्यांचे काय आहेत ते जाणून घेतले पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर मात करा, नक्कीच ते सुटतील अशी मी त्यांना ग्वाही देतो. आणि जर कुठे नडत असेल तिथे त्यांनी मला सांगावं, मी स्वतः त्या ग्रामपंचायतला भेट देईन, त्यांच्यावर जाईन.
नमस्कार. आज जे मला ठाणे जिल्ह्याचे पद मिळाले, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संघटना NPG 4511 यांनी ज्या विश्वासाने माझ्यावर जो पदकारभार ठाणे जिल्ह्याचा दिलेला आहे त्याचे सर्व श्रेय दत्ताभाऊ यांनी माझे जे पुढे नाव केले त्यांना देतो.
परंतु संघटनेसाठी जे जे काही करावं असे वाटेल, जे अपेक्षित आहे माझ्याकडनं, त्यांना जे अपेक्षित आहे ते 100% मी तरीच नेण्याचा प्रयत्न करणार आहे. तळागाळातील कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या असतील त्या आमच्या मार्फत, धोरण भाऊ आम्ही संघटित आहोत, आमच्या मार्फत पुढे नेऊन त्या मार्गी लावण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार. आणि बच्चू भाऊ, गिरीश भाऊ, कुथे साहेब हे आमचे राज्य कार्यकारी आहेत, त्यांनी सुद्धा माझ्यावर जास्त विश्वास दाखवून मला नियुक्ती केलेली आहे, त्यांची सुद्धा मी आभारी. तसेच माझे सहकारी, माझे कर्मचारी, ग्रामपंचायत वॉलचे कर्मचारी सहकारी दापोड्याचे आहेत, कोनगावचे आहेत, यांनी सुद्धा आणि पाचही तालुक्यांनी मला एक मुखाने एक निर्णयाने निवडून जात, त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.